उपेक्षितांच्या जीवनामध्ये अस्मितेची ज्योत पेटवणारे प्रकाश सूर्य, थोर समाजसुधारक आणि भारताच्या संविधानाचे शिल्पकार डॉ.बाबासाहेब आंबेडकर यांची आज जयंती. भारतीय न्यायशास्त्रज्ञ, अर्थशास्त्रज्ञ, राजकारणी, तत्वज्ञ आणि समाजसुधारक, स्त्रीमुक्तीचे समर्थक, कायदेमंत्री डॉ.बाबासाहेब आंबेडकर यांनी दलित बौद्ध चळवळीला प्रेरणा दिली आणि अस्पृश्य लोकांविरुद्ध होणारा सामाजिक भेदभाव नष्ट करण्यासाठी चळवळ उभारली. तसेच महिलांच्या आणि कामगारांच्या हक्काचे समर्थन केले. ते स्वतंत्र भारताचे पहिले कायदेमंत्री, भारतीय संविधानाचे शिल्पकार, भारतीय बौद्ध धर्माचे पुनर्जीवक होते. देशाच्या विविध क्षेत्रात दिलेल्या योगदानामुळे त्यांना भारताचे शिल्पकार असे म्हणतात. त्या थोर अशा महामानवाच्या जयंतीनिमित्त तमाम भारतीयांना हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक साप्ताहिक जनकार्य व परिवार.